हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Aanibani. Aanibani चा मराठीत अर्थ कठीण समय, निकडीची परिस्थिती, आपातस्थिती, ऐन प्रसंग किंवा संकटकाल होत आहे. Aanibaniच्या इंग्लिशमध्ये अर्थ इमर्जन्सी किंवा क्रायसिस होत आहे. Aanibaniला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A state of emergency was declared following the cyclone. दुसरा वाक्य आहे, The President declared a state of emergency. तिसरा वाक्य आहे, The government imposed emergency rule following the riots. चौथा वाक्य आहे, The government had to take emergency action.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.